पाणी अजून.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. आज आहे शनिवार आणि आता संध्याकाळच्या पाच वाजलेले आहेत. तर पाच वाजलेले आहेत, माझा स्वयंपाक झालेला आहे, फक्त चपात्या अर्ध्या राहिलेल्या तेवढ्या करायच्या आहेत. तर जेवणामध्ये आज यांचा शनिवार असतो, त्यामुळं लवकर, असं पण आमचा स्वयंपाक लवकरच असतो. तर इथं मी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवलेली आहे, जे की मसूरची डाळ आणि टोमॅटोची पेस्ट टाकून आणि शेंगदाण्याचं कूट अगदी थोडंसं टाकलेलं आहे. डाळ टाकली आणि टोमॅटोची पेस्ट टाकली की मग बाकीचं मसाला कमी टाकलं तरी चालतं. इथं भात जो की इंद्रायणीच नेहमी आमच्या घरामध्ये असतो, जो चिकट भात सगळ्यांना आवडतो, खरवस केलेला आहे, त्याचबरोबर भजे आहेत आणि राहिलेल्या चपात्या तर नंतर करायच्या आहेत मला. नंतर सगळं किचन आवरून घेतलं आणि हा कालच मी हा जो चिकाचं दूध असतं ते शिजवून ठेवलेलं होतं आणि पण मला ते खीस बनवाय वड्या बनवायच्या काल झालंच नाही, तर शिजवून ठेवलं. आता हे नंतर मी कुकरला लावलं, असं कढईमध्ये टाकलं, पण स्टीलची कढई असल्यामुळे ते पात पाण्यात पातेलं असं वाजायला लागलं एकदम, त्यामुळं मी परत कढईतनं काढलं आणि कुकरमध्ये तीन शिट्ट्यामध्ये शिजतो पटकन. मला वाटलं थोडंसं दूध आहे कढईत शिजून जाईल, पण कढईत तसा वेळ लागतो, कुकरमध्येच हे चिकाचं दूध वगैरे शिजवायचं झालं तर पटकन शिजतं. नंतर मी कुकरमध्ये तीन शिट्ट्या याला काढून घेतल्या होत्या आणि तसंच परत थंड झाल्यानंतर रात्री फ्रीजमध्ये ठेवलं. आणि आज इथं मी आता स्वयंपाक झाल्यानंतर माझ्या करायचा, फक्त मला आता थोड्याशा चपात्या आहेत ते की नंतर करायच्या आहेत, तोपर्यंत म्हटलं मग हे वड्या आहेत ते आज करूया, राहिले की परत मग ते तसंच राहून जातं. तर ह्याच्या आपण वड्या बनवू शकतो, लाडू बनवू शकतो आणि हा हे बनवलेलं महिना दोन महिने भरपूर दिवस हे जे चीक आहे तो व्यवस्थित राहतो. अगदी साखरेचा पाक होईपर्यंत आपण त्याला मिक्स करून किंवा असं हे करून ठेवलेलं असतं, त्यामुळे खराब होत नाही, भरपूर दिवस टिकतं.
तर हे खिसून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्या वड्या करायच्या असतील तर साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायला लागतंय, नाहीतर असा जर तुम्हाला साखर कमी खायची असेल किंवा गोड कमी हवं असेल तर मग तुम्ही नुसता खीस जरी बनवून ठेवला त्याच्या वड्या किंवा लाडू न बांधता तरीसुद्धा चालू शकतं. कमी साखरेत ते होऊ शकतं, म्हणजे तुमच्या गोडीनुसार तुम्ही साखर कमी करू शकता. पण वड्या बनवायच्या झाल्या तर थोडीशी साखरेचा यूज जरा जास्त होतोच. तर इथं वाटी मी दाबून भरलेली होती, तर गच्च अशी भरून फुल वाटी भरलेली होती, तर तेवढा खीस होता. तर त्याच्यासाठी एवढीसा वाटी मी घेतलेली, म्हणजे सपाट वाटी साखर आहे. खीस होता तो गच्च भरून असा दाबून होता आणि एवढी वाटी साखर घेतलेली. तर आता हे फक्त या कढईमध्ये तूप वगैरे मी काही टाकलेलं नव्हतं, जो खीस आहे तो टाकला आणि त्यामध्ये ही साखर टाकून फक्त हलवत राहायचं. करायला एकदम सोपं आहे आणि यामध्ये बिघडायचं सुद्धा काही टेन्शन नसतं, कारण वड्या नाही झाल्या तर त्याचा आपण खीस आहे तसा खाऊ शकतो, त्यामुळं यामध्ये वाया आपलं काही जात नाही. ताटाला एका तूप लावून ठेवलं अगोदरच, नंतर ह्यामध्ये वड्या थापून घेऊ शकतो. आणि मोठा गॅस करून सतत ढवळत राहिलं नाही, एक वीस मिनिटामध्ये ह्या वड्या तयार झालत्या आणि लगेचच सेट झाल्या. थापून घेतल्यानंतर लगेच मी कट करून सुद्धा घेतल्या. तर त्याला सुरुवातीला पाणी सुटतं भरपूर, साखरेचं पाक होतो, म्हणजे पाणी होतं. मग आता त्याचा घट्ट पाक होईपर्यंत आपल्याला हे म्हणजे मिश्रण पूर्ण सुकं होईपर्यंत परतून घ्यायचं. आता बऱ्यापैकी पाक आटलेला आहे, आता हे तयार होत आलेलं आहे. यामध्ये वेलची पावडर टाकलेली आणि यामध्ये कोणते तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर टाकू शकता, पण नाही टाकलं तरीसुद्धा ह्याची चव ह्याची ह्याची ज चव असते, त्यामुळे नाही टाकलं तरी चालतं. फक्त वेलची पावडर टाकली तर बास होतं. आणि अगदी बघा हे घट्ट होय, लय पण सुकं होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग ते लगेचच थंड हो झालं की घट्ट होतं, त्यामुळं थोडासा ओलावा त्यामध्ये असावा. मी गॅस बंद केलेला आहे आता, नाहीतर लगेचच हे लाल पण होतंय जर मोठा गॅस राहिला तर. शेवटीच कमी गॅसवरती अगोदर मोठा करायचा, पण कमी शेवटी आपल्याला कमी गॅसवरती करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं ओलावा ह्यामध्ये आहे, मग अगदी ड्राय मिश्रण आपण खोबऱ्याच्या वड्या वगैरे करतो तसं न करता असं थोडंसं ओ ओलसर ठेवलं ठेवायचं, म्हणजे हे ल सुकत नाही. मग असं ताटात थापून घ्यायचं आणि पटकन ह्याला थापून घ्यायचं, नाही तर हे लगेचच थंड पडतं, म्हणजे थंड हो जसं थंड होईल तसं लगेचच ड्राय होतं, नंतर असं ते चिटकून राहत नाही एकमेकाला. आणि हातालासुद्धा हे जरा गरम लागत होतं, वाटीच्या मदतीने असं मी ह्याला दाबून म्हणजे वरनं कसं जेवढं प्लेन करेल त्या तेवढ्या वड्या आपल्या अशा वरूनसुद्धा एकसारख्या दिसतात त्या. मग वाटीच्या साह्यानं असं जेवढं जमतंय तेवढं मी दाबून घेतलं. आणि हे दाबायचं चालू आहे तोपर्यंतच मिश्रण लगेचच सेट झालं. पाच मिनिटामध्ये त्या वड्या पण मी बघा पाच मिनटंसुद्धा ठेवावं लागलं नाही, आपण जसं ते एकसारखं मी करून घेते तोपर्यंत हे तयार पण झालं. आणि नंतर मग लगेचच ह्याच्या मी वड्या कट करून घेतल्या.
तर भरपूर दिवस ह्या वड्या टिकतात, पण मुलांना आवडतात एवढे दिवस कोण ठेवत नाही. पण जर जास्तीचं दूध असेल आणि तुम्ही जर साठवून ठेवलं तरीसुद्धा राहू शकतं. म्हणजे दुधाचे पदार्थ जे असं जनरली दुसरे कोणते असतील तर ते जास्त दिवस राहत नाहीत, पण ह्या वड्या की आपण पाकामध्ये केलेल्या असल्यामुळे भरपूर दिवस राहतात. पण त्या स्टोअर करताना पण अगदी स्वच्छ कोरड्या डब्यामध्ये असं व्यवस्थित ठेवल्या तर राहतात. आणि त्याला अधूनमधून उघडलं पाहिजे, नाहीतर आपण जर पॅक आहे असं ठेवून दिलं तर मग खराब होऊ शकतं. तर अगदी छान अशा ह्या वड्या तयार होतात. तर अशा चिकाच्या वड्या, दुधाच्या दोन प्रकारच्या वड्या करता येतात, जे की आपण डायरेक्ट शिजवून गूळ घालून करतो, त्यासुद्धा छान लागतात. आणि हे हे फक्त एखादी आपण मिठाई खातो अशी याची चव असते. चिकाचं असं मग ह्यामध्ये दुसरा कोणता स्वाद येत नाही, आपण जसे दुसऱ्या मिठाई खातो तशा ह्या वड्या होतात. तर वड्या करून झालेल्या होत्या. तर आता हे परत किचन आवरायचं आणि हे भांडी धुवायचे आणि राहिलेल्या चपात्या फक्त करायच्या होत्या. तर आता हा जो छोटा ट्रायपॉड आहे जो की आता मोठा होत नाही, तर जिथं किचनवरती फक्त मला शूट करायचं असतं तिथं मग मी ह्याचा यूज करते आणि दुसरा मोठा आहे तो मग मोठा तसाच ठेवते, त्याला मग फोल्ड करतच नाही. आणि हा छोटा आहे असा मग दोन्ही असल्यामुळं मला रेसिपी करायला बरं पडतं, म्हणजे किचनवर नुसतं हा उचलून ठेवला की होतं. तर आज शनिवारी मुलांच्या डब्यासाठी सकाळी मी उपमा केलेला होता, तर त्याची पण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर नुसतं रेसिपी दाखवायची झालं तर किचनवरचं तेवढंच आपल्याला दाखवायला लागतं, बाकीचा पसारा दिसत नाही. मग दुसरं आपण ब्लॉगिंगचं करायचं झालं तर मग रेसिपीच्या मागं पण परत भांडी रेसिपी दाख म्हणजे थोड्या वेळात दाखवून होतं, पण परत आवरायला पण तेवढाच वेळ जातो, कारण भांडीसुद्धा कॅमेऱ्यात दाखवायचं म्हणल्यावर सगळं आपल्याला प्रॉपर का आता आज ह्यामध्ये जास्त मला साहित्य नव्हतं त्यामुळे जास्त पसारा होत नाही, पण ज्यावेळी जास्त साहित्य असतं त्यावेळी पसारा भरपूर असतो, मग तो आवरावा लागतो, कारण दा प्रॉपर दाखवायचं म्हटल्यानंतर सगळं ते आपल्याला काढून घ्यायचं, त्यामध्ये वेळ जातोच. तर आता यामध्ये सकाळचं शिळं काय होतं म्हणजे कालचं वगैरे ते सगळं म्हशीला चारायचं आहे, तर ते सगळं चारून आल्यानंतर आता संध्याकाळी फक्त मला थोड्याशाच चपात्या आहेत त्या करायच्या होत्या. तर भात भाज्या आणि ह्यांचं जेवण झालेलं होतं, असं पण ते पाच वाजता नेहमीच जेवतात, मग राहिलेल्या चपात्या फक्त म्हणजे सात वाजता मी करते, सात वाजता बाकी सगळे जेवतात, म्हणजे आमच्यात जेवणं लवकर असतात सगळ्यांचीच. तर आज शनिवारी मुलांना हाफ डे असतो, तर त्यांना टिफिनसाठी आज उपमा पाहिजे होता.
पोहे कसं थंड झाल्यानंतर एवढं चांगलं लागत नाही, तसं उपमा किंवा शिरा असेल तर मग त्यांना तो आवडतो, किंवा लापशी पण कधी देते मी, जसं की त्यांना आवडतं तेच विचारून देते, श परत हे नको ते नको म्हणण्यापेक्षा. एक वाटी रवा घेतला आहे, तर रवा मीडियम साईजचा होता, झिरो नंबरचा नव्हता आणि जास्त मोठा पण नव्हता. तर त्यासाठी मी साडेतीन वाट्या पाणी गरम करायला ठेवले, कारण उपमाला जो आपण उपमा बनवतो त्याला पाणी कमी पडलं तर मग तो अगदी ड्राय होतो, मग तो घशाखालून सुद्धा उतरत नाही आणि मुलांना कसं डब्यामध्ये तो थंडच होतो, त्यामुळं थोडंसं पाणी जरा जास्त टाकलं की मग तो जरी थंड झाला तरीसुद्धा मऊसूत असा राहतो. तेलामध्ये अगोदर मी तूप टाकून रवा भाजून घेतलेला आहे आणि आता तेलामध्ये थोडंसं मोहरी फुलल्यानंतर हरभऱ्याची डाळ चमच्याभर आणि उडदाची डाळ मी चमच्याभर टाकलेली आणि ती डाळ भाजल्यानंतर यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची टाकलेली. आता हिरवे वाटाणे आ असं आज संपलेले होते, म्हणजे आता शनिवार आहे त्यामुळे बऱ्यापैकी भाज्या संपलेल्या असतात, ते असतील तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये चांगले लागतात, ते टाकू शकता. तर मी गाजर, टोमॅटो आणि कोथिंबीर आता घेतलेले. तर गाजर थोडंसं कांदा भाजल्यानंतर आधी सॉफ्ट होतं, थोडंसं अगोदर भाजून घ्यायचं आणि मग टोमॅटो यामध्ये आपल्याला मॅश करायचं नाही आहे असं राहिलं तर ते चांगलं वाटतं. आणि कोथिंबीर टाकलेली भरपूर सगळी, अगदी किंचितशी साखर टाकलेली मी इथं. आणि हा जो भाजून घेतलेला रवा होता, आता उपमा करायचा असेल तर अगदी लालसर असा रवा भाजण्याची काही एवढी गरज नसते, जसं की शिरा बनवताना जास्त भाजावा लागतो. तर ह्याच्यासोबतच आता रवा पण अगोदर भाजलेला आहे तरीसुद्धा मी मिनिटभर हे सगळं मिक्स करून घेतलं. मग आता हे पाणी गरम झालेलं होतं, साडेतीन वाट्याला थोडंसं जास्तीचंच असेल तर एवढं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. तर पाणी असं मोजून टाकलं ना मग ह्याला वरून परत पाणी आपण गरम करून एकदा कमी पडलं का मग ती ह्याची चव बदलते, त्यामुळे मोजून थोडंसं जास्तीचं टाकायचं. तीन वा एक वाटी रवा असेल तर साडेतीन ते पावणे चार वाटी पाणी टाकलं तरी किंवा चार वाटीला थोडंसं कमी टाकलं तरी चालतंय. तर छान असा उपमा तयार झालेला आहे. तर वरून थोडंसं तूप टाकलं परत एक दोन चमचे आणि मीठ थोडंसं मला कमी वाटलं होतं. डब्याला द्यायचं म्हटल्यानंतर ती मी अगोदर बघते, नाहीतर काय होतं की कमी जास्त झालं तर परत मग त्यांना तिथं मग मुलांना खा म्हणजे स्कूलमध्ये आपण घरी कमी जास्त झालं तर वरनं घेऊ शकतो, पण तिथं ते काय घेणार, त्यामुळं मी शक्यतो बघतेच अगोदर. आणि वरून मी थोडं लिंबू ह्यामध्येच टाकून घेतलेलं आहे. तर असं होतं आजचं शनिवारचं रुटीन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.